मोठी बातमी. अटकेनंतर कथित खिचडी घोटाळा प्रकरणात सूरज चव्हाणांवर कारवाई, बावीस जानेवारीपर्यंत ईडी कोठडी. आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय असलेले सूरज चव्हाण यांना कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी बावीस जानेवारीपर्यंत ईडीची कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच बावीस जानेवारीपर्यंत ईडीच्या ताब्यात ठेवण्याचे देखील निर्देश देण्यात आलेले आहेत. ईडीने सूरज चव्हाण यांची आठ दिवसांची कोठडी मागितली होती. दरम्यान सतरा जानेवारी रोजी ईडीकडून सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर आता सूरज चव्हाणांवर कारवाई करण्यात आली आहे. कोरोना काळात स्थलांतर केलेल्या गरीब कामगारांसाठी, ज्यांचे मुंबईत घर नाही अशा कामगारांसाठी लॉकडाऊनच्या काळात जेवणाची व्यवस्था करण्याचा निर्णय त्यावेळच्या सरकारने घेतलेला होता. केंद्र सरकारने त्याला पाठिंबा दिला होता. मुंबई महापालिकेने एकूण बावन्न कंपन्यांना खिचडी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं होतं. सुरुवातीच्या चार महिन्याच्या काळात चार कोटी खिचडी पॅकेट्स वाटण्यात आल्याची माहिती मुंबई महापालिकेने दिली. या कामात घोटाळा केल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला. आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचे नाव यामध्ये आले होते. यामध्ये कथित खिचडी घोटाळा प्रकरणात सूरज चव्हाण आणि अमोल कीर्तीकर यांची आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशी केली. अमोल कीर्तीकर यांच्या खात्यात बावन्न लाख तर सूरज चव्हाण यांच्या खात्यात सदतीस लाख रुपये जमा झाल्याचं समोर आलं. चौकशी दरम्यान या दोघांनाही खात्यात जमा झालेल्या रकमेबाबत विचारणा झाली. चौकशीत या दोघांनी आपण फोर्स वन या कंपनीचे कर्मचारी असल्यानं त्यांना पगार म्हणून पैसे मिळालं असल्याचं सांगितलेलं आहे. दोघेही सल्लागार म्हणून या कंपनीसाठी काम करत असल्याचा जबाबात उल्लेख असल्याची माहिती समोर आली आहे. सूरज चव्हाण आणि अमोल कीर्तीकर या दोघांना आर्थिक गुन्हे शाखेनं समन्स देऊन गेल्या काही दिवसात त्यांची चौकशी करत जबाब नोंदवला होता.
आम्ही सांगितलं कोर्टाला की आमचं एफ I आरमध्ये सूरज चव्हाणांचा काहीच रोल नाही आहे आणि त्यांना म्हणजे न्यायालयीन कोठडी कोठडी देण्यात यावी. पण कोर्टाने आता बावीसपर्यंत त्यांना हे पोलीस कस्टडी दिली आहे.
एफ I आरमध्ये सूरज चव्हाण यांचं नावच नाही. त्यांनी जी अरेस्ट मेमो बनवला आणि त्यांनी जी रिमांडसाठी जी कारणं दिलीत ना, त्या कारणामध्ये त्यांनी फक्त एकच कारण सांगितलं आहे की जे सूरज चव्हाण इन्व्हेस्टिगेशनच्या वेळेला फक्त यू एस ए उत्तर देतात, हे एवढं एकमेव कारण दिलं आहे. पहिली गोष्ट, त्यांचं एफ I आरमध्ये खरं तर नाव असायला होतं, विदाऊट त्यांचं नाव त्यांनी डायरेक्ट त्यांना अरेस्ट केलेलं आहे.
मग या कुठल्या जी कंपनी आरोपी आहे त्या फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस कडून सूरज चव्हाण यांच्या अकाउंटमध्ये जे काही पैसे गेलेले आहेत ते पैसे कशासाठी होते, त्यावरती ईडीने आरोप केलेला आहे की हे पैसे त्यांना कमिशन म्हणून मिळाले.
अक्षय सर, हात खाली घ्या थोडं.
हे आता आरोप आहे ते सगळं इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. आता सध्या इन्व्हेस्टिगेशन चालू आहे,
सेंटर लुक सर,
हे कोण आहे?
अजून इन्व्हेस्टिगेशन पूर्णतः झालेलं नाही आहे. हा फक्त फर्स्ट स्टेप आहे इन्व्हेस्टिगेशनची, त्यामुळे अजून त्याचं इन्व्हेस्टिगेशन प्रोसेसमध्ये आहे.
तुम्ही युक्तिवाद हाही केला की केवळ एक राजकीय व्यक्तीचा निकटवर्ती आहे म्हणून आरोपी म्हणणे योग्य होणार नाही.
हो हो कारण की त्यांच्या जे अरेस्ट मेमोमध्ये तसे काही कारणच नव्हती की जेव्हा रिमांड घ्यायचं असेल ना, त्या रिमांडला त्यांनी तसे काही कारणच दिली नाही आहेत की रि आम्ही अरेस्ट का करतोय किंवा त्यांना जी रिमांड हवी किंवा कस्टडी हवी, त्या कस्टडीसाठी कारणच दिली नाही. त्यामुळे आमची ही आर्ग्युमेंट होती की ते पॉलिटिकल इन्फ्लुएन्सर आहेत, त्या एकाच कारणावर त्यांना अरेस्ट केलं गेलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.